नमस्कार. आई कुठे काय करते या मालिकेतून अनिरुद्धचे महत्त्वपूर्ण पात्र साकारत घराघरात पोहोचलेले ज्येष्ठ मराठी अभिनेते म्हणजेच milind gawali. milind gawali यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, नुकतंच milind gawali यांनी एक मुलाखत दिली. सून लाडकी सासरची या चित्रपटात अभिनेते अतुल परचुरे व milind gawali यांनी एकत्र काम केले आहे. चित्रपटातील एका सीनमध्ये या दोन्ही कलाकारांनी स्त्री पात्र साकारल्याचे पाहायला मिळाले. या चित्रपटाच्या शूटिंगची काही आठवण आहे का, असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. त्यावर बोलताना milind gawali म्हणाले, हा चित्रपट खूप चालला. चित्रपटाचे शूटिंग पुण्यामध्ये एक ग्वाल्हेर पॅलेस आहे तिथे झाले. त्या पॅलेसमध्ये आम्ही राहिलो. मी आणि अतुल एकाच खोलीत राहिलो होतो. सत्तेचाळीस दिवस आम्ही एकत्र राहिलेलो आहोत. त्यामुळे माझी आणि अतुलची चांगलीच मैत्री झाली होती. एकतर तो कलाकार म्हणून वरच्या दर्जाचा फारच भारी होता. त्यावेळी अतुल हा पु ल देशपांडेचं व्यक्ती आणि वल्ली हे नाटक करत होता. त्याचं संपूर्ण नाटक हे तोंडपाठ झालं होते. तसेच तो टेनिसमध्ये देखील सर्वोत्तम खिलाडी होता. मात्र त्याच्या अशा निधनाने मराठी सृष्टीची कायमची मोठी हानी झाली आहे, असे त्यांनी सांगितले आहे. तर तुम्हाला अभिनेते अतुल परचुरे आवडायचे का? कमेंटमध्ये नक्की सांगा.